महान नंदी. हो, फायनली मित्रांनो आपण आलेलो आहोत आता या मंदिरात. देवघट जे बसलेले आहेत आणि ते घरातल्या ज्या जे देव आहेत ते येऊन इथे देवभेट घडवली जाते.
सर्वात महत्त्वाचा उत्सव म्हणजे चंपाषष्ठी उत्सव. ज्याप्रमाणे देवीचे घट बसतात त्याप्रमाणे खंडेरायाचे 6 दिवसाचे घट बसतात. देवीचे 9 दिवसाचे असतात, खंडेरायाचे षडरात्र उत्सव म्हणजे 6 दिवसाचे.
तर मार्तंड विजय ग्रंथात असा उल्लेख आहे, jejurigad पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. मृत्यूलोक म्हणजे हे पृथ्वी, पृथ्वी लोकावरचं जर दुसरं कैलास असेल तर हे शिवशंकराचं तीर्थक्षेत्र हे jejuri.
चंपाषष्ठीचा दिवस आहे आणि मणिमल्ल दैत्याचा हे केलं होतं, वध केला होता मल्हारी मार्तंडाने, म्हणून आज चंपाषष्ठीचा दिवस हा खूप मोठा महत्त्वाचा असतो.
मल्हारी मार्तंडाच्या प्रमुख उत्सवांपैकी सर्वात महत्त्वाचा आणि मोठा उत्सव म्हणजे हा चंपाषष्ठीचा षडरात्र उत्सव. आज या ठिकाणी काल आणि आज जवळपास 3 लाख भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतले.
मंदिर व्यवस्थापनाकडनं ज्येष्ठ नागरिकांसाठी, ज्येष्ठ असतील, अपंग असतील, आपल्या बंधू भावां भगिनींसाठी आपण दर्शन गाड्यांची व्यवस्था केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, केतन सुनील मोरे या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चंपाषष्ठी, अर्थातच आज श्री खंडोबाने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन पृथ्वीवरचं एक मोठं अरिष्ट संकट टळला, ते म्हणजे जे मणी आणि मल्य दैत्य होते त्यांचा संहार केला आणि जो षडरात्र उत्सव 6 दिवसाचा चाललेलं हे जे युद्ध आहे अखेरीस संपलं, म्हणजे चंपाषष्ठी. मित्रांनो, आता मी चाललो आहे, माझ्या घरचे घट मी उठवलेत आणि मी आता चाललो आहे जेजुरीला. आणि आज जेजुरीचा मी प्रवास तुम्हाला माझा दाखवणार आहे. मुळातच मी तिकडचा आहे, त्यामुळे आज मला तिथे जावं तर लागतं. हा आमचा कुलधर्म कुलाचार असतो, आपल्या सगळ्यांचाच कुलधर्म कुलाचार असतो. तर आज तिथे जाणार आहेत आणि तिथे मी माझ्या भाऊ मित्रमंडळींना भेटणार आहेत आणि त्याचबरोबर जेजुरीला खंडोबाचं दर्शन घेणार आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की जो आपण आपला कुलधर्म कुलाचार आपण केला पाहिजे, तर आपण तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की जो मी जातो तिथे जो कुलधर्म कुलाचार करत असतो ते काय असतं, तर ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर तुम्ही माझ्याबरोबर असेच कनेक्ट राहा आणि माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ तुम्ही नवीन नवीन पाहत राहा. तर जाऊया आपण आता माझ्या पुढच्या प्रवासाला. मी आता जेजुरीला चाललो आहे, तर आपण बघूया पुढच्या प्रवासामध्ये काय होतंय. आपली जरा नाश्त्यासाठी थांबलोय आणि का जाता जाता निघालो तर सकाळीच, पण जरा ड्रायव्हिंग करून म्हटलं आता जरा थोडं विश्रांती घ्यावी आणि मग तिथून मी आता चाललो आहे जेजुरीला. जेजुरीला जाता जाता एक जोगेश्वरी मिसळ आहे, मग मी तिथे आता थांबणार आहे आणि जाऊया आता, बघूया आपल्या पुढच्या प्रवासामध्ये. मित्रांनो, आपण नाश्ता केला आहे आणि या मी आहे जोगेश्वरी मिसळ. आणि एक दादा नमस्कार,
नमस्ते.
तुमचं एक्झॅक्ट हे कुठे एक्झॅक्ट हे म्हणजे खेड शिवापूर
खेड शिवापूर टोल ब्रिजच्या पुढे शिवरेगाव.
ओके. आणि मी शूट करण्याचं एक कारण आहे की बाजूला तुम्ही जे रतन टाटा सरांचं जे जे त्यांचं वाक्य लिहिलं आहे, म्हटलं जरा ते शूट करावं. आणि खूप काय त्याचं म्हणजे जरा सांगू शकता काय?
त्याच्या मागचे कारण एक हे की प्रत्येक उद्योजकांनी त्यांच्याप्रमाणे थोडं त्यांच्याकडून काहीतरी एक गुणधर्म घेतला पाहिजे.
येस
कमवतात तर सगळेच, तर आपल्यातून पण आपण पण बाकीच्यांना पण ज्यांच्याकडून ज्यांचे काय यांचे म्हणजे हे नाही आहे किंवा का नाही का पेमेंट नाही कुणाकडे, गरीब गरीब त्यात गरीब गरीब म्हणला गरीब माणूस.
येस, वा, बरं वाटलं दादा. आणि का नाश्ता पण छान होता, मिसळ खूप छान होती, जोगेश्वरी मिसळ, खेड शिवापूरपासून टोलनापासून शिवरे.
खेड शिवापूर शिवरे.
ओके, धन्यवाद दादा आणि का भेटूया आपण परत.
नक्कीच.
मित्रांनो, महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद घेऊन आपण आता वरती जायचंय आणि का महादेवाचा नंदी, खंडोबाचा मुख्य प्रवेशद्वाराचा महान नंदी,
हळद वाचवा जावा, देवाचा नंदी पहिला. चला इकडे पहिले सुरुवात आणलेली.
ते प्रत्येक जण विकणारे आहेत. आणि त्याचबरोबर आजूबाजूला वातावरण बघा तुम्ही, घंटा आणि ह्याच त्या पायऱ्या तो नवरीला उचलून घेतात आणि का दोन पाच पायऱ्या चालायच्या असतात. लग्न झाल्याच्या नंतर प्रत्येक जण आपल्या घरचे देव घेऊन येतात, हे तुम्ही बघू शकताय. प्रत्येक जण आपापल्या परीने आपापले देव घेऊन इथे देवभेट घडवून आणतात आणि खूप छान वातावरण आहे आजचं चंपाषष्ठी देवाचा दिवस. प्रत्येक जण इथे असतात आपापल्या प्राणीने जी एक या एका ठिकाणी मूर्ती आहेत. आणि का नो उमाजी नाईक, नरवीर उमाजी नाईक आणि का इंग्रजांच्या वेळेला त्यांना सळो की पळो करणारे हे उमाजी नाईक निस्सीम भक्त होते खंडोबाचे. आणि का त्यांच्या नावाचा हा पूर्ण स्टॅच्यू मित्रांनो, आपण जे बघत होतो आणि जे पाहतोय, jejurigad पर्वत शिवलिंगाकार मृत्यू लोके दुसरे कैलास शिखर. या देहाला जर मृत्यू येणार असेल आणि तुम्हाला कैलास पाहावायचा असेल तर तुम्ही jejuriला या. साक्षात महादेव याचा अवतार असलेला हा खंडोबा म्हणजेच आपला साक्षात जेजुरीचाखंडोबा. मित्रांनो, तुम्ही बघताय जो जागर असतो, जो संचार असतो, तो काय असतोय ते तुम्ही बघताय. हो, फायनली मित्रांनो आपण आलेलो आहोत आता या मंदिरात आणि बघताय तुम्ही जस्ट आता जे घड बसलेत ते चंपाषष्ठीचे आणि श्रीराम मंगल अक्षता कलश. या मंदिराच्या परिसरामध्ये आहे मी. कलश आहे हा कुठून आणलाय तुम्ही आता?
हा
हा
हा आपल्याला कलश अयोध्यावरून आपल्या इथे jejuriमध्ये आला आहे.
अच्छा,
आता ह्या कलशामधला आपण ज्या अक्षर आहेत ते 1 ते 15 जानेवारीच्या दरम्यान संपूर्ण jejuriमधल्या नागरिकांना आपण हा वाटण्याचा कार्यक्रम करणार आहे. तर हा कलश आपण काल jejuri गाडावर आणून इथे असा कलश आपण ठेवलेला आहे. आता हा उद्या कलश खाली नेऊन अखिल jejuri गाव रामनवमी उत्सव मंडळाचं राम मंदिर आहे, तिथं राम मंदिरामध्ये हा कलश उद्या ठेवला जाणार आहे. त्याची देखभाल करून व्यवस्थितपणे सगळं 1 ते 15 जानेवारीच्या दरम्यान ह्या सगळ्या अक्षदा सर्व जेजुरीच्या नागरिकांना तो वाटला जाणार आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम, धन्यवाद. मित्रांनो, मी आता या मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि चंपाषष्ठीचा उत्सव असल्यामुळे एवढी गर्दी आहे आज, तुम्ही माझ्या पाठी बघताय आणि त्याच्यामध्ये खूप उत्सव सोहळा मी तुम्हाला दाखवतो. हा मंदिराचा परिसर आणि इथे तळी अर्चा पूजा केली जाते. जो आपल्या घरामधले जे देव असतात प्रत्येक जण येऊन हे बघा या पद्धतीने देवघट जे बसलेले आहेत आणि ते घरातल्या ज्या जे देव आहेत ते येऊन इथे देवभेट घडवली जाते. आणि माझे सगळे हे भाऊबंद आहेत आणि आपण आता त्यांची जरा थोडा संवाद साधूया. तो माझे भाऊ तुषार दादा, जय मल्हार.
जय मल्हार.
आज चंपाषष्ठी आहे, कसा दिवस आहे आजचा?
आजचा दिवस हा एकदमच पवित्र असा दिवस आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबाने मणिमल्ल दैत्यांचं खंडन केलं म्हणून हा चंपाषष्ठी म्हणून हा उत्सव साजरा केला जातो.
ओके ओके
हे भाई भक्त या दिवशी आनंदाने देवाचं गुणगान गातात, तळी भंडार हा विधी करतात.
ओके.
12 देवस्थान आहेत, त्यापैकी जेजुरीचा सर्वात पहिला खंडोबा आहे. तर देव भक्तिभावाने का लोक येतात? स्वयंभू देव या ठिकाणी जोडीने विराजमान बसलेले आहेत. त्यामध्ये खंडोबा, म्हाळसादेवी, भानुदेवी हा शंकराचा अवतार आहे. शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार. अशा ठिकाणी या ठिकाणी तळी भंडार हा विधी का केला जातो? घरामध्ये सुख शांती समाधान राहावं, आपल्या घरचे जर देव जागृत व्हावे म्हणून या ठिकाणी देव भेटीला आणले जातात. देवाऱ्यातले देव या ठिकाणी पूजन केले जातं. हा तळी भंडार विधी.
ओके, तर मी आता आपल्या दुसऱ्या दादांना पण भेटूया. समीर दादा आहेत तिकडे, आपण जरा त्यांना भेटूया. ते आपल्याला भेटलेले आहेत माझे सगळे भाऊ किरण आणि समीर दादा आणि भाऊ माझा गणेश दादा. दादा नमस्कार, जय मल्हार.
नमस्ते, जय मल्हार.
दादा, आज षडरात्रोचा शेवटचा दिवस, काय आहे आजचा दिवस? आणि अख्ख्या महाराष्ट्राला आज कळू द्या की मी तर बैलगाडा शर्यत करत असतो, पण त्या व्यतिरिक्त हा जो वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या जो चाललेला आपला जो वारसा आहे त्याबद्दल.
सबंध महाराष्ट्राचं, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीचा खंडेरायाचा आज सर्वात महत्वाचा उत्सव म्हणजे चंपाषष्ठी उत्सव. ज्याप्रमाणे देवीचे घट बसतात त्याप्रमाणे खंडेरायाचे 6 दिवसाचे घट बसतात. देवीचे 9 दिवसाचे असतात, खंडेरायाचे षडरात्र उत्सव म्हणजे 6 दिवसाचे. मणिमल्य दैत्यांवर विजय मिळवल्यानंतर खंडेरायाची जी चंपाच्या फुलाने म्हणजे चाफ्याच्या फुलाने पूजा करण्यात आलेले त्याला चंपाषष्ठी म्हणतात. आणि आज चातुर्मासामध्ये जे आपण वांग कांदा खात नाही त्याची सुरुवात आजपासून देवाला नैवेद्य दाखवला जातो. वांग्या भरताचा रोडगाचा नैवेद्य दाखवून आज सर्व भाविक या ठिकाणी येऊन ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे ते घरचे घट उठावतात, आज तळी भंडार करतात आणि तळी भंडार करून देवाला वांग्या भरिताचा रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि आजपासून चातुर्मासामध्ये जे आपण जे वांग्याचं सेवन बंद केलं होतं, आज देवाला दाखवल्यानंतर आजपासून खायला सुरुवात केली जाते.
ओके
म्हणजे ज्या ज्या घरामध्ये कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी आजच्या दिवशी तळी भंडार करणे सर्वात महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर वांग्या भरताचा रोडग्याचा नैवेद्य देवाला दाखवणं महत्वाचं आहे.
ओके, पण आहे ना आता हे सगळं आजचा उत्सव आहे, पण ह्या उत्सवाचं मूळ वैशिष्ट्य आहे ते म्हणजे जो नैवेद्य, त्या नैवेद्य म्हणजे वांग भरीत रोडग्याचा, तो काय आहे ते जरा समजू द्या सगळ्यांना.
वांग्या भरताचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. ज्यावेळेस श्रीकृष्णाचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी तो नैवेद्य देवाला दाखवच्या अगोदर उष्टा केला होता आणि खंडेरायांनी त्यामुळे या ठिकाणी त्यांना श्वान बनून या ठिकाणी ठेवलं होतं. तेव्हापासून देवाला पहिला नैवेद्य देवाला दाखवला जातो, नंतर मग आपणाला.
किरण दादा, मला जरा सांगा, म्हणजे खरोखर म्हणजे तो वारसा तर आपण चालवतोय, पण त्याचबरोबर आपल्याला जे दिलेलं जे कार्य आहे, जे खंडोबाच्या दारामध्ये जे आपल्याला दिलेलं कार्य आहे ते एक्झॅक्ट काय आहे? म्हणजे कसं असतं की सनई चौघडे वाजवणे ही तर वर्षानुवर्षाची परंपरा आहे, पण त्याचबरोबर आपली परंपरा जपून ठेवणं म्हणजे जो दिलेला जो मान आहे तो कायम ठेवणं, त्याबद्दल काय बोलतोयस?
हा खंडोबारायाचा कुलधर्म कुलाचार, याला तळी भंडार म्हटलं जातं. आपण जे समोर बघतो हे देवाचं भंडारघर आहे. तिथं खंडोबारायाची गादी आहे, मुख्य गादी आहे. तिथं पालखीच्या उत्सव मूर्ती बसतात. ज्या दिवशी सोमवती अमावस्या दसऱ्या दिवशी पालखी निघते, खंडोबारायाच्या उत्सव मूर्ती त्या गादीवरती बसले जातात. समोर ही भंडारघर आहे, इथं तळी भंडार हा विधी केला जातो. तळी भंडार हा विधी हा खंडोबारायाचा कुलधर्म कुलाचार मानला जातो.
बरोबर.
चंपाषष्ठी दिवशी विशेष करून ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्या प्रत्येक घरामध्ये तळी भंडार हा विधी केला जातो. ह्या दिवसामध्ये 6 दिवसामध्ये मणिमल्ला बरोबर खंडोबारायाचं युद्ध चाललेलं असतं. ह्या युद्धाच्या काळात चंपाषष्ठी दिवशी खंडोबाने त्यांच्यावरती विजय मिळवला. त्याच्यामुळं मणिमल्ल दैत्यांचा ह्या दिवशी वध केला थोडक्यामध्ये. त्यानंतर हा विजय उत्सव साजरा करण्यासाठी 33 कोटी देवांनी व ते खंडोबारायाच्या गणांनी भंडारा सोनं, तिथं भंडार आणि जे सोन्याच्या मुद्रा असतात त्यांनी एकत्र करून देवावरती उधळण केली होती आणि देवाचे सदानंदाचे येळकोट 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 जय मल्हार अशा नावाचा जयघोष केला होता. ती परंपरा आज तागायत राहण्यासाठी आज त्या नावाचा तळी भंडार हा इथे विधी केला जातो. भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि ती देवाला दिवटी बुदली घेऊन आरती ओवाळली जाते. आता वंश परंपरागत नंतर हळूहळू सुवर्ण मुद्रा उधळायची काय लोकांच्या ऐपत राहिली नाही. मग त्याच्याऐवजी देवाला भंडार हे सोनं आणि त्याच्यामध्ये चांदी रूपामध्ये देवाचं हे खोबऱ्याचे मिक्स करून ते उधळलं जातं देवापुढे.
Yes yes. बघायला गेलं की आपल्या लोकांचं खरोखर खूप भाग्य आहे की आपण ह्या जसे ते म्हणतात ना की देहाला मृत्यू येणार असेल आणि तुम्हाला कैलास पर्वत बघायचं असेल तर तुम्ही ह्या jejuri गडाला खरोखर भेट द्या. म्हणजे तुमचं सगळं म्हणजे म्हणतात ना 12 ज्योतिर्लिंगांपैकी पूर्ण 12 ज्योतिर्लिंग ह्याच्यातच सामावलं आहे.
शिवशंकर ह्या jejuri गडाचा जर तुम्ही विचार केला तर मार्तंड विजय ग्रंथात असा उल्लेख आहे, जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. मृत्यूलोक म्हणजे हे पृथ्वी, पृथ्वी लोकावरचं जर दुसरं कैलास असेल तर हे शिवशंकराचं तीर्थक्षेत्र हे jejuri. कारण कैलास पर्वत तुम्ही जर विचार केला तर कैलास पर्वतावरती शिवशंकर हे सहकुटुंब सहपरिवार मानतात. म्हणजे पार्वती देवी, गंगा माता, शिवशंकर, कार्तिक स्वामी, गणपती त्यांचे सर्व गण हे सहकुटुंब सहपरिवार राहतात. तुम्ही 12 ज्योतिर्लिंग शिवशंकर फिरा, काशी हे शिवशंकराचं जागृत स्थान मानलं जातं, पण तिथं सुद्धा शिवशंकर एकटे आणि ते ध्यानस्थ रूपात आहे. पण हे jejuri ही नगरी अशी नगरी की तिथं देव जोडीने सहकुटुंब सहपरिवार आहे.
बरोबर.
म्हाळसा देवी म्हणजे पार्वती देवी, गंगा म्हणजे मानाई देवी, तसेच माता मागे कार्तिक स्वामी पुढे गणपती हे सहकुटुंब सहपरिवार नांदणार ही jejuri नगरी. त्याच्यामुळे इथं दुसरं कैलास पर्वत मानलं जातं.
ओके.
आणि असं सांगितलं जातं ग्रंथात असा उल्लेख आहे की पृथ्वीवरती ज्या ठिकाणी शिवशंकरांनी 2 दिवस वास्तव्य केला की ती दुसरी कैलास पर्वत होऊन जातं. पण इथं युगानुयुगे वास्तव्य केलेले, कारण इथं तर तुम्ही बघितला श्रीकृष्णाचं कुलदैवत शिवशंकर खंडोबा सांगितले, श्रीरामाचं कुलदैवत खंडोबा सांगितले. प्रत्येक सत्पुरुषाने किंवा जे दैव लोकांनी अवतार घेतलाय की त्यांनी प्रत्येक कार्याची सुरुवात पहिलं खंडोबारायाचं दर्शन करूनच केले. तुम्ही जर बघितलं शिर्डीचे साईबाबा, त्यांनी सुद्धा शिवशंकराला आपलं खंडोबारायाचं दर्शन करूनच केलंय. शिर्डीमध्ये जरी गेले तर त्यांनी पहिलं स्थान त्यांनी खंडोबाचं दर्शन करूनच मिळवले. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज त्यांनी सुद्धा पहिला प्रथम खंडोबारायाचं दर्शन केले ना. अक्कलकोटला येण्याआधी सुद्धा ते प्रथम वास्तव्य त्यांचं खंडोबा मंदिरातच झाले. हे आपल्या कुलदैवत खंडोबाची महात्म्य आहे. जय मल्हार.
ओके, thank you दादा, तू चांगलं बोललास. आणि मित्रांनो, माझे सगळे भाऊबंद आहेत आणि सगळ्यांचा म्हणजे आमचा परंपरेने चाललेला जो वारसा आहे तो आम्ही पुढे टिकवत असतो. तर ही माझी भाऊ मंडळी आहेत आणि माझा भाऊ हा हे इंजिनियर आहे आणि सगळा त्याचा जॉब करून ही देवाची पूजा अर्चा या सगळा सेवा कार्य तो करत असतो.
आमचे भाऊ केतन मोरे हे सुद्धा खंडोबारायाचे मुख्य पुजारी आहे.
Yes
मंदिरामध्ये ते स्वतः असतात. त्यांचे ज्या वेळेस देवाचं आमचं जे आतमध्ये 8 दिवसाचं उत्पन्न असतं, 8 दिवस आम्हाला सेवेचा मान असतो. ज्या दिवशी यांच्या घराचा सेवेचा मान होतो ते त्यांचं सगळं काम व्यतिरिक्त सगळं उरकून हे देवाच्या सेवेसाठी हजर असतात.
yes
सोमोचे असू द्या, खंडोबारायचे चैत्र पौर्णिमा वारी असू दे, दसरा असू दे उत्सव, ते सहकुटुंब इथं देवाच्या सेवेला येतात. म्हणजे बाहेर राहून सुद्धा हे आपल्या कुलदेवतेच्या म्हणजे मातीशी लाड जोडणारे आमचे भाऊ आहे, याचाच आम्हाला आनंद वाटतो.
yes,
शिवाय त्यांनी त्यांचं जॉब व्यतिरिक्त हे नवीन पाऊल उचलले ते यूट्यूबच्या माध्यमातून बैलगाडा शर्यतीमध्ये ते आम्हाला सुद्धा ज्या गोष्टीची आम्हाला माहिती नव्हती, आज त्यांचा चॅनल बघून आम्हाला भरपूर असे माहिती झाले. भरपूर अशा बैलाच्या विविध प्रकारच्या जाती, त्यांच्या मालकाचे मुलं, त्यांच्या मागचे संघर्ष, शिवाय त्यांचे बैल एक सांभाळायला किती खर्च येतो, काय काय संगोपन केलं, हे सर्व माहिती आज त्यांच्या माध्यमातून कळलं. खरंच हे खूप असे मोलाचं काम करतात. आमच्या त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. जय Malhar.
thank you. अजून एक भाऊ भेटले आहेत,
संतोष लांगे.
संतोष दादा लांगी. आणि हे सगळे माझे भाऊ मंडळी आहेत. काय बोलतो दादा, कसं चाललंय?
व्यवस्थित.
ओके, या.
जय.
हे बघा, हे आपले घरचे देव घेऊन येतात आणि देवभेट करून आणतात. आणि हा सगळा परिसर. आपण मंदिराचं दर्शन तर घेतलंय आणि आता आपण आहोत ह्या एका प्रसाद. जस्ट आता आरती झाली आहे आणि आपण बघतोय रोडगा, भाकरी, हा पूर्ण नैवेद्य हा सगळा लोकांना वाटला जाणार. आमलेश गुरुजी, गुरुजी नमस्कार. आज साक्षात आई जगदंबाने बोलवलंय तुम्हाला.
आज चंपाषष्ठीचा दिवस आहे आणि मणिबल्ल दैत्याचा हे केलं होतं, वध केला होता मल्हारी मार्तंडाने, म्हणून आज चंपाषष्ठीचा दिवस हा खूप मोठा महत्त्वाचा असतो. आज घट उठले तिथे जेजुरीमध्ये. असंच महाराजांनी सगळ्यांना सुख शांती समाधान द्यावं हीच मी खंडोबाचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद दादा. माझ्या बरोबर आहे अनिल दादा. अनिल दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज चंपाषष्ठी उत्सव आणि जो नैवेद्य असतो आज खंडोबाचा, वांग आणि भाकरी, त्याच्याबद्दल सांगा. आणि आजचा दिवस हा अन्नछत्रातला कसा दिवस आहे आजचा?
हा सर्वात मोठा उत्सव असतो हा चंपाषष्ठी उत्सव मल्हारी मार्तंडाचा. जे आपण जे म्हणतो नवरात्र उत्सव असतो देवीचे 9 दिवस, तसे मल्हारी मार्तंडाचे हे 5 दिवस घट बसतात. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेला देवाचे घट बसतात. ते षष्ठी दिवशी देवाला भरीत रोटग्याचा नैवेद्य दाखवून हा उत्सवाला सांगता केली जाते. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठानतर्फे 6 दिवस सर्व भाविक भक्तांना अन्नदानाचा कार्यक्रम इथे केला जातो. रोज 5 ते 6 हजार लोक जेवण करत असतात. आज जो शेवटचा महत्त्वाचा उत्सव आहे चंपाषष्ठी उत्सव, या चंपाषष्ठी उत्सवा दिवशी 10 ते 15 हजार लोकांना देवाला चार भात, वांग्याची भाजी, भाकरी, भरीत, बुंदी, गोट हा संपूर्ण नैवेद्य देवाला दाखवून हा सर्व देवाची सांगड करून अन्नदान केलं जातं.
ओके, म्हणजे दादा बघा ना, एवढ्या लोकांना म्हणजे अन्नछत्राच्या ह्याच्यामध्ये हे करणं म्हणजे काहीच कुठल्याच गोष्टीची कमी नसेल, हे सगळं त्याचा आशीर्वाद आहे.
मल्हारी मार्तंडाच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने हे सर्व उत्सव साजरा होत आहे. पुजारी सेवक वर्ग हा संपूर्ण उत्सव साजरा करतो. जय मल्हार.
जय मल्हार. मित्रांनो, अशा प्रकारे हे अन्नछत्र चालतं. नाही म्हणता म्हणता दिवसाला 15-20 हजार लोक तरी ह्या अन्नछत्रामध्ये चा हा लाभ घेतात.
महाप्रसाद घ्या, महाप्रसाद घ्या, महाप्रसाद घ्या. महाप्रसाद कुणी वाया घालू नका, अन्न कुणी वाया घालू नका.
बघताय किती लगबग चालू आहे आणि त्याचबरोबर लोक तरी जेवतात आहे. आपला आलं तर आता जरा थोडं. तर जय मल्हार. आज चंपाषष्ठीचा दिवस आणि सर तुमच्याकडे खूप आज मोठी जबाबदारी, विश्वस्त आहेत तुम्ही, काय म्हणतात तू?
मल्हारीम जगन्नाथम त्रिपुरारी जगद्गुरुम मणिविघ्नम म्हाळसाकांतम वंदेहम कुलदेवतम. नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान jejuri. अवघ्या महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं कुलदैवत असलेलं हे मल्हारी मार्तंड आणि मल्हारी मार्तंडाच्या प्रमुख उत्सवांपैकी सर्वात महत्त्वाचा आणि मोठा उत्सव म्हणजे हा चंपाषष्ठीचा षडरात्र उत्सव. आपण बघत असाल की षडरात्र उत्सवाच्या मार्गशीर्ष महिना जसा सुरू झाला, पहिल्या दिवशी श्री शंकराचार्यांच्या हस्ते या ठिकाणी घटस्थापना झाली. घटस्थापनेनंतर मंदिरावर विविध असे उपक्रम आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये मार्तंड पारायण असेल, विविध कलाकारांनी त्यांची सेवा देवाच्या अर्पण केली. अनेक या गोंधळ जागरण संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले आणि काल देवाचं तेलवाण संपन्न झालं, देवाला हळद लागली आणि आज मार्गशीर्षच्या षष्ठी दिवशी, ज्या दिवशी देवाने मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केला, एक दैत्य शरण आला, तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस. या दिवशी देवाला सकाळी आपण बघितलं की देवाच्या उत्सव मूर्त्या मंदिरात नेऊन मुख्य मंदिरात नेण्यात आल्या, त्यांना दुग्धाभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली आणि या निमित्ताने आज महापूजा, दुपारची महापूजा झाल्यानंतर या ठिकाणी देवालाच नव्हे तर संपूर्ण भाविकांना या ठिकाणी भरीत आणि रोडगा म्हणजे छोटी भाकरी, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत याचा एक नैवेद्य असतो. आणि पूजा झाल्यानंतर ज्या ठिकाणी पहिली पंगत बसती त्या ठिकाणी या षडरात्रोत्सव देवाचा उत्सवाची समारोप झाला, सांगता झाली असं मानलं जातं. आज या ठिकाणी काल आणि आज जवळपास 3 लाख भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतले. भाविकांच्या भक्तीला, भाविकांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे, भरती आलेले. अतिशय चैतन्यमय वातावरणात या खंडोबा गडावर हा उत्साह संपन्न होत आहे. जय हिंद, जय मल्हार.
सर, हे तर आहे, पण त्याच्याबरोबर एक वेगळी जबाबदारी म्हणजे मंदिराचा पण व्यवस्थापन बघायचं आहे आणि त्याचबरोबर अन्नछत्राचं पण व्यवस्थापन बघायचं आहे. लगभग बघता काय ती एक जबाबदारी आहे आणि एक काय म्हणतात ना, शेवटी त्याच्यावरती सोपवलंय, काय बोलते त्याबद्दल?
लक्षात घ्या, आम्ही विश्वस्त नव्हे तर आम्ही देवाचे सेवेकरी आहे. 5 वर्षासाठी देवांनी सेवा करण्यासाठी, व्यवस्थापन करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी नियुक्त केलेला आहे. ही सेवा देताना गावातले खांदेकरी असतील, गावकरी असतील, पुजारी असतील आणि भाविक असेल, या सगळ्यांचा समन्वय साधून भाविकांना देवदर्शन कसं सुलभ होईल या दृष्टिकोनातून प्रशासकीय जबाबदारी आपल्याला पाळायची आहे. यामध्ये पोलिसांचा पण वाटा महत्त्वाचा आहे. गर्भिणी असेल, वृद्ध असेल, आबाल वृद्ध, दिव्यांग असेल, यांना खालून वरती येण्यासाठी आणि वरून खाली जाण्यासाठी देवाचं दर्शन सुलभ होण्यासाठी मोफत वाहनाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर विशेष अशी दर्शन रांग दिव्यांगांसाठी या ठिकाणी आपण केलेली आहे. यंदाच्या वर्षी जो महाराष्ट्र शासन पुरातत्व विभागाने जीर्णोद्धाराचा जो संकल्प केलेला आहे, ज्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले, त्यानंतर पहिल्यांदा हा चंपाषष्ठीचा उत्सव आलाय. त्या दृष्टिकोनातून आपण बघितलं की मंदिरामध्ये थोडासा बदल भाविकांना अतिशय चांगला असं दिसतंय. काळ्या पाषाणातलं हे वैभवशाली मंदिर ज्याचा जीर्णोद्धार पूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केला आणि आज एवढ्या वर्षांनी पुनश्च एकदा जीर्णोद्धार करण्याची संधी आमच्या काळात चालून आलेली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये एक उत्साहाचं नवीन असं वातावरण आहे की हे नवीन मंदिर वर्षानुवर्ष हे पिढ्यानपिढ्यासाठी वैभवशाली असं संपत्तीसारखं जतन ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. त्या दृष्टिकोनातून जीर्णोद्धार सुरू आहे.
दादा सर धन्यवाद आणि का तुम्ही मला वेळ दिला आणि का या सगळ्यांमध्ये तुमची खूप लगबग चालू आहे, पण तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनीषा आभार.
जय मल्हार, जय मल्हार.
Thank you. बरोबर अनिल सौंदडे सर आहे, विश्वस्त मार्तंड देव संस्थान. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज दादा सगळ्यांकडे एक व्यवस्थापन बघायचं आहे, जबाबदारी आहे, काय बोलताय त्याबद्दल आजचा दिवस कसा?
नमस्कार. बरोबर. आज कसं आहे, आज चंपाषष्ठी असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड गर्दी. सकाळी 3 वाजल्यापासून मंदिर आज उघडलेलं आहे आणि पूर्णपणे खंडोबाची विधिवत सेवा पूजा अर्चना करून हा उत्सव सुरू झालेला आहे. खंडोबाचे घट सकाळी काढण्यात आलेले आहेत, देवाचे घट, आणि दर्शन रांगेचे जे भाविक आलेत, भक्त भाविक आलेत, सकाळपासून प्रचंड गर्दी आहे, त्यांची दर्शनाची व्यवस्था, त्यांना बॅरिगेटिंग असेल ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आज गाडी म्हणजे जर मंदिर व्यवस्थापनाकडनं ज्येष्ठ नागरिकांसाठी, ज्येष्ठ असतील, अपंग असतील, आपल्या बंधू भावां भगिनींसाठी आपण दर्शन गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. त्या गाड्यांमधनं ते वरती येतील आणि त्यांना परत खाली सोडण्याचा आपला हा केलेला आहे आपण व्यवस्था. त्याचप्रमाणे अन्नदान कक्ष या ठिकाणी जेवणाची व्यवस्था सर्वांसाठी केलेली आहे. अशा पद्धतीने सर्व उपक्रम चालू आहे. प्रचंड ताण आहे, पण व्यवस्थापन व्यवस्थित उत्तम प्रकारे सुरू आहे.
एक गोष्ट होती की व्यवस्थापन पण बघायचं, पण अशा वेळेला जे VIP मंडळी येतात किंवा अजून विविध स्तरातील लोक येणार, त्यांचा मानपान, परत त्यांचा ह्या सगळ्या गोष्टी बघणं हे कसं एक असतं?
हा, बरोबर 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 बरोबर.
कारण का खूप गर्दीचा विषय इकडे आहे आणि त्याच्यामध्ये त्या ज्या आलेल्या व्यक्ती आहेत त्यांचं एक कसं आहे तो विषय?
हां, बरोबर बरोबर. ॲक्च्युली कसं आहे, आता हे सगळं सिस्टीममध्ये आणण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. म्हणजे प्रचंड गर्दी आहे आणि आम्ही पहिल्यांदाच विश्वस्त झालो, त्यामुळे हा आमच्यासाठी देखील हे नवीन हा विषय आहे. पण काम करायला मजा येते आणि खरंच म्हणजे काम करायला खऱ्या अर्थाने मजा येते.
खरं सर, जसं प्रत्येका देवस्थानामध्ये रोपवेच्या सिस्टीम आहेत, तर आगामी काळामध्ये ह्या रोपवेच्या सिस्टीम आपल्या jejuri गडावर होऊ शकतात का?
हां हां, बरोबर बरोबर. हां हां. रोपवेचा विषय कसा आहे, रोपवे या ठिकाणी करता येऊ शकत नाही, कारण तेवढी उंच गडाची हाईट नाही. जर तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर बघितलं असेल तर तिथे उंच गड असतात. म्हणजे आता गिरनार पर्वत घेतला, त्या ठिकाणी उंच आहे, तिथं रोपवेची व्यवस्था झालेली व्यवस्थित.
Yes yes yes
पण या ठिकाणी तेवढी हाईट नसल्या कारणामुळे आपण या ठिकाणी रेल्वे करू शकत नाही. पण सप्तशृंगीला ज्याप्रमाणे रेल्वेची व्यवस्था आहे तिथे, तुम्ही त्याला हां, तर त्या पद्धतीने विचार आम्ही फ्युचरमध्ये आहे दृष्टिकोनात की करू शकतो आपण.
yes हां, येस येस आहे.
त्या दृष्टिकोनात प्रयत्न आमचे चालू आहेत आणि नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
सर thank you, तुम्ही वेळ दिला आणि का तुमचे परत एकदा मनस्य मित्रांनो, हे आजच्या अन्नछत्राचं हे पूर्ण जो भाकरी आणि जो वांग्याचं भरीत आणि हे सगळं तुम्ही बघताय.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण आता एका जे सगळं सामान भेटतं पूजा अर्चाचं, म्हणजे हार, ह्या सगळ्या बघा ह्या गोष्टी, समई, तर ह्या दुकानामध्ये आलोय आणि मी आता एक दिवटी घेतलेली आहे आणि मी घेतलाय. आणि दादा नमस्कार. आज चंपाषष्ठी आहे, लोक भरपूर येत असतील दुकानामध्ये. काय काय आज तुमच्याकडे, म्हणजे जरा सांगाल का?
खंडोबा देवाच्या मूर्त्या आहेत, सर्व देवतांच्या मूर्त्या, भांडी, हळदी कुंकवाचे, धार्मिक स्थळासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू उपलब्ध आहेत.
अच्छा, ओके, सगळ्या वस्तू उपलब्ध आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही गोमाता आहे आणि का हे मी एक नवीन बघतोय, म्हणजे माप शोपीस नवरीला ओलांडण्यासाठी.
शोपीस नवरीला ओलांडण्यासाठी.
ओके, तर मस्त एकदा तुम्ही या, म्हणजे jejuri गडाचा जो पायथा आहे त्या पायथ्याच्या इकडेच हे दुकान आहे. या दुकानाचं नाव आहे श्री जानाई मूर्ती भंडार.
जानाई मूर्ती भांडार.
तर मित्रांनो या एकदा आणि अवश्य भेट द्या या दुकानाला. धन्यवाद.